नमस्कार मैत्रिणींनो, मी अदिती. तर आज मी तुम्हाला ह्या सुंदर अशा ड्रेसचा रिव्ह्यू सांगणार आहे. मी meeshoवरून हा ड्रेस ऑर्डर केलेला होता. जेव्हा मी हा ड्रेस बघितला तर त्याच्यावरचं जे पेंटिंगचं जे वर्क आहे त्याच्यासाठी मला हा ड्रेस खूप आवडलेला, म्हणून मी हा ऑर्डर केला. आणि खरंच जसा पिक्चरमध्ये दाखवला आहे तसाच सेम हा ड्रेस आहे, एकदम सुंदर. आता समर सीझन अगदी जवळ आलेला आहे. आता येणारे दिवस हे उन्हाचे आहेत, उन्हाळ्याचे आहेत, तर त्या सीझनमध्ये घालण्यासाठी हा एकदम परफेक्ट असा ड्रेस आहे. एकदम जसा पिक्चरमध्ये दाखवला आहे तसाच आहे आणि त्याच्यावरचं जे पेंटिंग आणि बाकीचे सगळं जे वर्क आहे ते सेम आहे. मस्त असा गोल नेक आहे आणि त्याला पुढे अशी लेस आणि त्याला खाली अशी त्याच पेंटिंगच्या वर्कचे मॅचिंग असे टेसल्स दिलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता पेंटिंग वर्क किती छान आहे. दुपट्टा पण मस्त बऱ्यापैकी लांब आहे आणि त्याच्यावरती पण बघू शकता तुम्ही तसंच सेम पेंटिंगचं वर्क आहे आणि मस्त अशी व्हाईट रंगाची त्याला लेस आहे. तर पूर्ण लुक तुम्ही ड्रेसचा बघू शकता, मस्त दिसतोय एकदम ड्रेस, खूप छान आहे. सगळ्या साईजमध्ये हा अवेलेबल आहे, डबल एक्सेलपर्यंत तर आहेच आहे. तुम्ही ओढणीचं वर्क बघू शकता, दुपट्टा पण बऱ्यापैकी लांब आहे आणि त्याच्यावरची पेंटिंगचं वर्क बघू शकता, खूप छान दिसतंय हे. एकदम युनिक आणि वेगळा असा हा पीस आहे. बऱ्यापैकी लांब आहे ही ओढणी, तुम्ही वन साईड किंवा बोथ साईड असे सुद्धा तिला घेऊ शकता. आणि पेंटिंगचं वर्क खूप छान दिसतं, त्याला लेस आहे ओढणीला पूर्ण चारी बाजूनी. आणि हा ही जी चिकनकारीचा प कपडा आहे तो पण लावलेला आहे आणि त्याच्या खाली पुन्हा लेस दिलेली आहे. अशी ओढणीचं काम पण खूप छान आहे. टॉप बघू शकता, टॉप पण मस्त आहे. गळ्याला ही बघा मस्त अशी त्यांनी लेस दिली आहे आणि खाली मस्त असे दोन त्याच रंगाच्या मॅचिंग रंगाचे टेसल्स दिलेत. क्वालिटी खूप छान आहे. टॉपवर पूर्णपणे चिकनकारी वर्क आहे आणि आतमध्ये अस्तर आहे, व्हाईट रंगाचा आहे, त्यामुळे आतमध्ये अस्तर त्यांनी दिलेला आहे. कंप्लीट म्हणजे कुठंच तुम्ही ह्या ड्रेसला नाव ठेवू शकत नाही असा हा ड्रेस आहे. आणि खाली बघा मोठी अशी लेसची त्यांनी पट्टी दिलेली आहे, त्याच्यामुळे ह्या ज्या ड्रेसचा जो लुक आहे तो खूप छान दिसतोय, एकदम परफेक्ट. तुम्ही कुठे बाहेर फिरायला जात असाल, पिकनिकला जात असाल किंवा एखादं छोटं मोठं फंक्शन असेल तर तिथं तुम्ही हा ड्रेस घालू शकता. उन्हाळ्यासाठी तर एकदम परफेक्ट आहे. हाताचं काम बघू शकता, हाताला पण त्यांनी मोठी अशी मस्त अशी लेस दिलेली आहे आणि हा साईड कट आहे मस्त एकदम. आणि जो त्याचा पायजमा आहे तर त्याला त्याने हाफ अस्तर दिलेला आहे. हे बघा इथपर्यंत आतमध्ये त्याला अस्तर आहे, त्यामुळे ते आणि ड्रेसच्या आतमधच्या बाजूने हे अशा प्रकारचं अस्तर दिलं आहे. अस्तरची क्वालिटी पण खूप छान आहे. चिकनकारी वर्कमध्ये हे असल्यामुळे त्याने आतमध्ये त्याने अस्तर दिलेला आहे. एकदम बघा कपडा पण खूप छान आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याने कपडा हा रेऑन सांगितलेला आहे, पण रेऑनपेक्षा मला हा जास्त कॉटनच वाटला. खूप छान वर्क आहे, पेंटिंगचं वर्क बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. असा पीस पटकन कुठे मार्केटमध्ये मिळणं एकदम एकदम इझी मिळत नाही असा हा ड्रेस आहे. ओढणी पण बघू शकता, एकदम छान सिंपल सोबर असं त्याच्यामध्ये आपलं लुक दिसणार आहे. इतका सुंदर हा ड्रेस आहे. घातल्यानंतर तुम्ही सावळ्या असोत किंवा गोऱ्या असोत किंवा मीडियम असे असोत, कुठल्याही कलरला छान दिसेल असा हा ड्रेस आहे. बघू शकता संपूर्ण लुक बघा तुम्ही, पुढून आणि पाठून दोन्ही बाजूने त्यांनी अस्तर दिलेला आहे. तर मी नक्कीच रेकमेंड करेन की तुम्हाला जर हा ड्रेस आवडला असेल तर नक्की घ्या, खूप छान आहे. प्राईस फक्त नाईन एटी आहे. तर नाईन एटीच्या मनाने ड्रेसची क्वालिटी खूपच छान आहे. आणि हे बघा पायजमाला त्यांनी असा एक किस्सा पण दिलेला आहे, त्याला जेब पण आहे. ही बघा बऱ्यापैकी मोठी आहे. ओव्हरऑल ड्रेस खूप छान आहे.